सगळ्यात महत्वाची गोष्ट काय म्हटलं तू?
मन शांती.
मनशांती.
मनशांती. की आपल्या आयुष्यात ज्या काही सगळ्या गोष्टी आपण करतोय त्याच्या मागे एकमेव कारण आहे
मनाची शांती.
मनाची शांती. बस, मला पैसा पाहिजे, मला काही चांगली नोकरी पाहिजे, चांगली पत्नी पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे, चांगलं खाणं पाहिजे, सगळ्या गोष्टींच्या मागे एकच मनशांती. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, शांती परते सुख येर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पहिलं तिरा. शांतीशिवाय, शांतीच्या प्राप्तीशिवाय बाकीच्या सगळ्या गोष्टी हे दुःखकारक आहेत. समजते की मी काय म्हणते तुम्हाला?
हो.
तुमच्याकडे खूप संसाधन आहेत, सगळ्यात महागडी गाडी आहे तुमच्याकडे, पण ती महागडी गाडी असून सुद्धा जर मनाची शांती नसेल तर त्या महागड्या गाडीची किंमत शून्य आहे.
हं.
पण तुमच्याकडे अगदी खटारा गाडी आहे सेकंड हँड, पण तुमच्या अंतःकरणात शांती आहे, ती खटारा गाडी पण तुम्हाला थारमध्ये बसल्याचा अनुभव देईल.
हं.
चुकतंय काय?
नाही.
नाही.
हे अत्यंत महत्वाचं आहे. महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, स्मशानीच आम्हा महालीचे सुख या नावे कौतुक तुमची कृपा. काय म्हणतात तुकाराम महाराज? देवा, स्मशानामध्ये सुद्धा जेव्हा मला असं वाटेल की मी महालात बसलोय, असं माझ्या मनाला जेव्हा वाटेल, स्मशानीच आम्हा महालीचे सुख या नावे कौतुक तुमची कृपा, असं जर मनाला फील झालं ना, तर मग भगवंता तुझी कृपा झाली असं मी मानेन. या वाक्यांना इतकं हलकं घेण्याचा अर्थ नाहीये.
हं.
मगाशी तुम्हाला सांगता राहून गेलं की संत वाङ्मयाला इतक्या हलक्यात आपण तपासतोय, तो त्यांच्या जीवनाचा अनुभव आहे, प्रत्यक्ष अनुभव आहे. जे जे संतांनी अभंग लिहिले, गाथा लिहिला आहे, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी अख्खं चिंतन मांडले, इतर बाकी सर्व संत, वेग वेगळी उपनिषद, वेद वाङ्मय, सगळं जे काही सार आहे, जे काही तत्वज्ञान आहे, तो त्या त्या महान विभूतींचा प्रत्यक्ष अनुभव आहे. त्यांनी ते अनुभवलंय, कादंबरीसारखं लिहिलेलं नाहीये ते.
इकडे लक्ष द्या. एखादं पुस्तक आपण बाजारात आणतो, कादंबरी असते काल्पनिक. संतांचे ग्रंथ काल्पनिक नाहीये, प्रत्यक्ष अनुभव आहे. तुकाराम महाराजांचा गाथा त्यातल्या त्यात फार जवळचा आपल्या, का आपल्या जवळचं गाव आहे म्हणून. तुकाराम महाराज स्वतः गृहस्थी होते. गृहस्थी म्हणजे कळतं, गृहस्थी म्हणजे प्रापंचिक. त्यांना पत्नी होती, मुलं होतं, आई वडील होते, घरदार होतं, गुरंढोरं होती, व्यापार व्यवसाय सगळा होता. जसं आपलं जीवन आहे तसं त्यांचं जीवन होतं. त्यांच्या जीवनात त्यांनी स्वतः प्रयत्न करत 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 ती भावावस्था प्राप्त केली शांतीची. म्हणून त्यांचे जे अनुभव सगळे आले ते शब्द त्यांचे शब्दबद्ध झाले. म्हणजे महाराजांनी अभंग जे रचले असे बसले, हा आठवलं मला, हा अभंग लिहायचा आहे, हा आठवलं, हा लिहायचा, असे नाही लिहिले. सहज बोलता बोलता प्रकट झाले ते. म्हणजे चालता चालता एखादा कोणी मंडळी भेटली, त्यांना दिसलं वाटलं की यांना काहीतरी चांगली गोष्ट सांगितली पाहिजे, सहज बोलून जायचे. जसं आपण आता जातो आपण म्हणतो अरे डाव्या बाजूने सायकल चालू बाळा, गाडी येते पुढून, असं म्हणतो की नाही?
हम्म.
सहज बोलतो. त्याच्यामागे भाव असतो का आपला काही वेगळा, काही मला हे लिहूनच ठेवायचंय बा, सहज बोलतो. का? कारण डोळ्यासमोर दिसतं की बाबा तो चुकीच्या मार्गाने चाललेला दिसतोय, त्याला डाव्या बाजूने जायला सांगितलं पाहिजे. अशा रीतीने तुकाराम महाराजांनी जेव्हा लोकांकडे पाहिलं तेव्हा लोकांना सांगायचे, कोणी तरुण भेटलं की त्याला सांगायचे बाबा असं असं व्हा, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या भजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. अरे तुम्ही अभ्यास करा, चिंतन करा, एकांतात राहा, तपश्चर्या करा, हे तुमचं जीवनाचं कल्याण आहे, स्वतःला शोधा. अचानक कोणी वयस्कर भेटले की त्यांना तशा रीतीने उपदेश करायचे. सहज सहज दरवाजा लोटतो, स्टॉपर काढतो,
हम्म.
वर बोलतोय,
हम्म.
त्यांना प्राप्त झाले, आपल्याला काय होत नाही, कारण त्यांनी प्रयत्न केले. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला आपले अवगुण घालवता आले पाहिजे. एक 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 अवगुण गेला, एक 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 सद्गुण मिळवत जायचं, याचंच नाव परमार्थ आहे. परमार्थाची सूक्ष्मातली व्याख्या ही आहे की आपल्या जीवनातला एक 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 अवगुण आपण घालवणं आणि एक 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 सद्गुण मिळवणं. आणि तो काय असा खरेदी करता येत नाही. बाजारात गेलो ना, हे घ्या दहा रुपयाचा आम्हाला एक चांगला सत्य बोलण्याचा सद्गुण द्या. दुकानावर गेलो तर शेठच्या घ्या अर्धा किलो सद्गुण द्या मला, असं होत नाही. किंवा असं स्टेटसला टाकून जमत नाही, मला अवगुण विकणे आहे, कुणाला पाहिजे असेल तर घ्या, <laughs> असं होत नाही ते कधी.
काय होतंय मुळात ह्या सगळ्या तत्वज्ञानाकडे आपण का दुर्लक्ष होतो म्हणजे तरुण वर्ग, युवक वर्ग त्यांच्यापर्यंत एकतर या सखोलतेनं कोणी पोहोचवलं नाही आणि त्यांची अपेक्षा नाही शोधण्याची. त्यांना असं वाटतं हे ज्ञानेश्वरी वाचणं, गाथा वाचणं हे म्हाताऱ्या माणसांचे काम आहे. अजिबात नाही, हा फार मोठा घात आहे. इतके वैश्विक ग्रंथ आहे की जे आपल्या जीवनाचं कल्याण करतील ते म्हातारपणात वाचून फायदा काय? तेव्हा सगळे जीवन संपून गेलेले, काय हात नाही, हात थकले, डोळे थकले, पाय थकले, त्यावेळी ज्ञानेश्वरी वाचून काय फायदा? आत्ता वर्तमानात त्याचा अनुभव घेतला पाहिजे आणि त्याचा आपण पवित्रतेने जीवन जगलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी आधी करून संतांनी ती शांती प्राप्त केली, ती मनाची शांती, त्याच्यात सुद्धा गडबड करू नका बरं का. आता मनाची शांती म्हणजे काय, एखादी एक इच्छा पूर्ण झाली म्हणजे मग मन जरा स्थिर होतं, तसली तकला जो शांती नाही. म्हणजे लहान पोरगं रडत असतो, मला ते खेळणं पाहिजे, बाजारात गेलो आपण पुढं देवा तीर्थठाणाला दुकानात सगळे खेळणे लावलेले असतात आणि ते हातपाय आपटताना मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. त्याला आपण किती समजायचा प्रयत्न केला तरी ते ऐकत तिथं रस्त्यात अंग अंग टाकून देतं. पण जेव्हा ती आपण गाडी घेऊ, बॉल घेऊ, बॅट घेऊ, त्याला दिली का मग काय होतं, मग खुश एकदम हसत खेळत एकदम घरापर्यंत येणार.
खुश,
त्याचं मन काय झालं, शांत झालं.
शांत,
पण ते घरी आलं आणि घरी आल्यानंतर दुसऱ्या कोणाकडे त्याच्यापेक्षा चांगली गाडी बघितली का मग
दुःख,
मग काय होणार, परत हात पाया पडणार.
दुःख.
तसली शांती संतांनी नाही मिळवली. त्यांनी या जगातलं नश्वरत्व ओळखलं, या जगातल्या माणसांचा स्वभाव ओळखला, आपल्याला आपल्याला जे हवंय ते त्यांनी शोध ओळखलं की नेमकं काय हवंय. आणि या सगळ्याचा खोटेपणा लक्षात आल्यानंतर त्यांच्या एक लक्षात आलं की हे बाहेर काहीच नाही, सगळं जे आहे ते आतमध्ये आहे, आपल्या सद्गुणांमध्ये, आपल्या सद्विचारांमध्ये आहे. मग ज्ञान तुकाराम महाराज आदी करून संतांनी स्वतः हळूहळू हळू आपले एक एक अवगुण घालवले आणि सद्गुणांची प्राप्ती करून संत पदाला पोचले. जरा आता तुम्ही किती तुमचं अवांतर वाचन आहे नसेल मला ठाऊक नाही, आपण संतांच्या पाया पडतो आधी करून, म्हणजे त्यांच्या जीवनात विकार नव्हतेच असं नाही, त्यांच्या जीवनात पण काही विपरीत गोष्टी होत्याच, परंतु ते संत का म्हणून गणले गेले, त्यांनी त्या विपरीत चुकीच्या असलेल्या गोष्टी घालवल्या. कारण मनुष्य म्हणून जन्माला आले ना, जरी ते अवतारी आपण त्यांना मानलं, पण अवतारी म्हणून म्हणजे आपण असं म्हणू की तुकाराम महाराज हे साक्षात नामदेवरायांचे अवतार आहे, प्रल्हादाचे अवतार आहे, देवाचे अवतार आहेत, म्हणून ते त्या संतपदापर्यंत पोहोचले. आपण तर काही एकदम सामान्य जीव बाबा, आपलं कसं काय होणार, असं जर आपण मानलं तर त्यांच्यातून आपल्यात फार अंतर निर्माण होईल.
कारण त्यांची वचनं काय आहेत? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्यरूपी भांडवल भेटलं ना आपल्याला, मनुष्य जन्म मिळाला, त्याच्यामध्ये आयुष्य म्हणजे काळ मिळाला, शरीर मिळालं म्हणजे एक माध्यम मिळालं, यंत्र मिळालं, आणि त्याच्याबरोबर तुम्हाला काळ पण भेटला, आणि त्या शरीराला बाकी सगळी इंद्रिय पण दिली, त्यात महत्वाची बुद्धी पण दिली.
हम्म.
याच्या सहाय्यानं तुम्ही काय करू शकता? सच्चित आनंद पदवी घेणे. सच्चिदानंद म्हणजे जे भगवंताचं स्वरूप आहे त्या स्वरूपाची प्राप्ती करू शकता. हे कोण म्हणतात? तुकाराम महाराज म्हणतात.
तुकाराम महाराज.
मग संतांना फक्त आपण अवतारी ठरवलं, आपण म्हणलं आपल्या जीवनात नाही होणार बाबा तसं, आपण आपण सामान्य जीव. मग त्यांनी सांगितलेलं तत्वज्ञान खोटं ठरेल. मी टॉपिक काय सांगतोय लक्षात घ्या. संतांनी प्रयत्नांनी त्या शांतीला प्राप्त केलंय. असं कोणी साधू आला डोक्यावर मस्त असा हात ठेवला आणलं की त्यांना शांती प्राप्त झाली, असल्या चमत्काराने नाही झालेलं. आपल्याला प्रयत्न करावा लागेल. मग काय प्रयत्न करावा लागेल? शांती सगळ्यात महत्वाची आहे ना आपल्या आयुष्यात, ती मिळेल कशानं? प्रयत्नानं. पण ते प्रयत्नांची दिशा पण योग्य रीतीनं पाहिजे. तुम्हाला नंबर जिंकायचा आहे, स्पर्धा आहे, आणि तुम्ही म्हणजे रनिंगची स्पर्धा आहे, एक पाच पन्नास स्पर्धक आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळं खूप चांगले पळणारे आहात. सगळेजण पळायला सुटले, त्यांच्यापेक्षा तुम्ही गतीनं पळताय, त्यांच्यापेक्षा स्पीड जास्त आहे. पण नव्याण्णव लोक पूर्व दिशेला पळतात की जिकडे दिशे म्हणजे तो पूर्व दिशेकडे रनिंगचा ट्रॅक आहे, पूर्व दिशेला ते स्थान आहे, त्याला शेवट म्हणूया, तिथं फ्लॅग आहे, तो झेंडा आहे, ती रिबीन बांधलेली आहे पूर्व दिशेला. आणि त्या स्पर्धकांनी आयोजकांनी बार केला आणि स्पर्धा चालू झाली. नव्याण्णव स्पर्धक पूर्व दिशेला बरोबर चालत निघले, त्यांच्यापेक्षा तुम्ही चांगले धावणारे आहात आणि तुम्ही पश्चिमेकडे पळत सुटले. शंभर मीटरची स्पर्धा आहे, तुम्ही पश्चिमेकडे त्यांच्या अगोदर पश्चिमेला शंभर मीटर अगोदर पोहोचले, नंबर मिळेल का तुम्हाला? आप म्हणजे त्यांनी प्रयत्न भरपूर केले, पण दिशा पण महत्वाची आहे ना. आयुष्याच्या प्रांतामध्ये बारके नाही का युवा, हा फार मोठा सखोल सखोल पॉईंट आहे हा. आपण या गोष्टीने विचार करत नाही. भक्ती मार्गाचं संतांनी भक्तीच्या द्वारे त्या शांतीला प्राप्त केलं, पण त्या भक्तीच्या मार्गामध्ये पण दिशा पण महत्वाची आहे. तुमच्या प्रयत्नाबरोबर दिशा चुकलेली असेल तर मग ती योग्य दिशा दाखवणारे फक्त संत आहेत. ही ज्ञानेश्वरी आहे, ही भगवद्गीता आहे. आपण तिला अभ्यासत नाहीये, तिच्यातल्या सखोल तत्वज्ञानाला कधी शोधत नाहीये. अडचण आपली आहे, आपण निर्माण केली आहे, दुसऱ्याला दोष देऊन फायदा नाहीये. प्रपंचातल्या गोष्टींकरता बुद्धी किती वापरतो आपण. बाजारातून भाजी जरी आणायची असेल तर माणूस विचार करतो की आपले पैसे वाचले पाहिजे, वेळ वाचला पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा माल मिळाला पाहिजे. करतो की नाही? का जाऊन हा हे घे निघून आला, दहा रुपयाची जरी गड्डी असली तरी चार वेळा बघतो. साधी भाजी घेताना आपण चौकस बुद्धी करणारे, आपण आपल्या जीवनात शांतीचा मार्ग शोधताना चौकस का राहत नाही? पूर्वेकडे स्पर्धा आहे, आपण चाललोय पश्चिमेकडे, असं नको व्हायला. मग ती दिशा नेमकी योग्य कुठली आहे तर ती ज्ञानेश्वरी सांगेल. मी माझ्या पदरचं नाही बोलत, पण हेच फॅक्ट आहे. गीता हा जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे आणि आपलं भाग्य आहे की तो आपला धर्मग्रंथ आहे. भगवंतानं स्वतः सांगितलेलं आहे. ते काय अशी कथा नाही, गोष्ट नाहीये, फिलॉसॉफी आहे, पूर्णपणे शुद्ध तत्वज्ञान आहे गीता म्हणजे, की तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रसंगात कसं जगलं पाहिजे. आता आपण बारावा अध्याय म्हटला, आताशी आपला ज्ञानेश्वरीचा चिंतनाचा दुसरा अध्याय प्रारंभ झालाय. त्याच्यात पण तुम्ही मागे पुढे होता, त्याच्यामुळे ते चिंतन जे आहे <laughs> आम्हाला असं थोडं थोडं घ्यावं लागतं. मला असे एकटे दुकटे असले का मग सांगायला मला असं वाटतं बाकीच्यांचं नुकसान होईल, म्हणून असं वाटतं आजच्याला काहीतरी थोडं सांगू, पुढच्या वेळेस सगळे आले का मग तो टॉपिक घेऊ. मग तुम्ही कंटिन्यू आले तर ते त्याला पुढं जाता येईल. पण बारावा अध्याय जो वाचतो त्याच्यामध्ये तेराव्या श्लोकापासून विसाव्या श्लोकापर्यंत, अद्वेष्टा सर्व भूतानांपासून शेवटच्यापर्यंत देवाला आवडणाऱ्या भक्ताची लक्षणं सांगितली. घरी गेल्यानंतर ज्ञानेश्वरी उचकटा, बारावा अध्याय काढा आणि तो एक एक श्लोक वाचा आणि त्याचा अर्थ वाचा. बस इतकंच करा. काय करा, श्लोक वाचायचा आणि त्याचा अर्थ वाचायचा. त्याच्यामध्ये देवाला आवडणाऱ्या भक्ताची लक्षणं सांगितली. मालकाला आवडणाऱ्या नाही. कामगार गेला एका कंपनीत आणि मग कुठला कामगार आवडतो, तो चाटुगिरी करतो, चापलूसीपणा करतो, तसलं नाही. भगवंताला आवडणारा, की त्या लक्षणांमध्ये आपण जर बसलो तर आपण देवाला आवडणारे होऊ. आता देवाला आवडणारे म्हणजे कुणाला आवडणारे? स्वतःलाच आवडणारे होऊ, कारण देव आपल्यामध्ये आहे. ही फिलॉसॉफी आहे खरंच आपल्यासाठी.
शांती फार महत्वाची आणि तिच्या शोधासाठी आपल्याला सगळा प्रयत्न करायचा आहे. पण तुम्ही तो सखोलतेने केला पाहिजे मला असं वाटतं. हलकं नाही राहायचं जीवनामध्ये, फार हलक्या विचारांनी गंभीर असतात पाहिजे. गंभीर असं नाही का, गंभीर म्हणजे असं चेहरा पडलेला गंभीर नाही. गंभीर म्हणजे काय, व्यापक. समुद्र असतो समुद्र. समुद्र आपण जर पटकन म्हणायला गेलं, सर्वसामान्यांना आपण विचारायला गेलो की बाबा समुद्र म्हणजे काय, मग तो सांगणार समुद्र म्हणजे मोठमोठ्या लाटा असतात, फेसाळलेलं पाणी असतं, मोठमोठे जहाज त्याच्यामध्ये असतात, असंच वर्णन करणार ना. पण ज्यानं खरं ॲक्च्युअल समुद्र बघितलाय तो म्हणाले हे तर वरवरचं आहे, तुम्ही अजून दोन किलोमीटर आतमध्ये जाऊन पहा, किनाऱ्यापासून दोन तीन किलोमीटर आतमध्ये जाऊन पहा, इतका समुद्र अथांग आहे, इतका समुद्र अथांग आहे की तिथं तुम्हाला सगळीकडं पाणीच पाणी दिसेल. बरोबर, हे झालं. पण जो एखादा काय म्हणूया त्याला गोताखोर, पाणी पाणबुडी असतो, तो पाणबुडी घेऊन जातो, काय म्हणतात त्याला, स्कूपर का,
Scuba diver.
scuba driver, scuba diver driver म्हणजे तो पाण्यात जाऊन हे करतो की जो त्या समुद्राच्या तळात, म्हणजे तळात म्हणा मध्यात म्हणा, खोलीमध्ये गेलेला आहे, त्याला जर विचारलं तर तो काय म्हणेल, अरे हे समुद्राचं वर्णन तुम्ही काय ऐकता, समुद्र काय आहे ते मला विचारा, मी त्या समुद्रात प्रत्यक्षात गेलोय.
Driver. पाण्यात जातात.
फक्त आणि फक्त शांत पाणी आहे. समुद्रातल्या पोटातलं पाणी एकदम शांत, हलत पण नाही, इतकं शांत.
हम्म.
लाटा या वरत्या वरत्या आहेत, हवा येते म्हणून लाट उसळते, जितकी जोरात हवा तितकी लाट मोठी. आपण म्हणतो हाच समुद्र आहे, कारण आपण कधी तिच्या खोलात गेलेलो नाही. खोलात गेल्यानंतर आपल्याला कळेल की समुद्र किती विशाल आणि किती गंभीर आहे. आपल्याला आपल्या जीवनात त्या समुद्रासारखं गंभीर होता आलं पाहिजे. वरवरचं काय घेऊन बसले सगळ्या गोष्टी. खरं सांगतो तुम्हाला, अगदी प्राणपणाने सांगतो, आपल्या जीवनात कल्याण करून घ्यायचं असेल तर इतकी गंभीरता आपल्यात आली पाहिजे. आणि त्याच्याकरता साधन एकच आहे बाबा, आपण आपलं परीक्षण करणं, आपण आपले प्रयत्न करणं, नामस्मरण करणं, संतांचा जो वाङ्मय आहे ते अभ्यासणं, सगळ्यात महत्त्वाचं वाचन करणं. वेगवेगळ्या गोष्टींचं वाचन असलं पाहिजे. वाचनानं प्रगल्भता येते की जे तुम्ही करत नाही. एक स्टेज या या स्टेजपर्यंत आले. आता आता ज्ञानेश्वरी तर आवडायला लागली ना, जी दुर्लक्ष होत होती की बाबा असं वाटायचं काय, असा भाव होता पूर्वी, आता वाटतो का?
हो.
आता वाटतो की काय ज्ञानेश्वरी काहीतरी विशेष आहे, गीता काहीतरी विशेष आहे, हे धर्मग्रंथ धर्मशास्त्र काहीतरी विशेष आहे. इतकं वाटायला लागलं ना, आता त्याला शोधलं पाहिजे. काय केलं पाहिजे?
शोधलं पाहिजे.
शोधलं पाहिजे. पण ते शोधण्याकरता दुसऱ्याच्या कोणाच्या कुबड्या नाही घ्यायच्या, मार्गदर्शन घ्यायचं.
आधार घ्यायचा, परंतु त्याच्यावर अवलंबून नाही राहायचं. आपल्याला आपल्या बुद्धीनं पण ते तपासता आलं पाहिजे. लक्षात येते मी तुम्हाला काय म्हणतोय? ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज कोणालाही डिपेंडेबल करत नाही. ते म्हणतात तुम्ही मोठे व्हा, तुम्ही वाचा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही तपश्चर्या करा आणि तुम्ही मोठे व्हा विचाराने. मस्त की नाही करा. आज मला वाटतं सकाळी काहीतरी एक रील शेअर झाली, मी बघितली फेसबुकला, असेल वेगवेगळ्या चॅनलला. स्पर्धा आहे, अशी स्पर्धा रनिंगची स्पर्धा आहे आणि ते असे नाही का थांबतात पाय मागे करून,
हम्म, हम्म.
वन टू थ्री स्टार्ट असं काहीतरी म्हणतात त्याच्या अगोदर. तर ते तिकडं तो पुकारत असतो वन टू थ्री. आणि बऱ्याच वेळा बघा कसं कधी होतं, घाई असते ना, तो थ्री म्हणायच्या अगोदरच माणूस काय होतो, तो स्पर्धक काय होतो, पळत सुटतो म्हणा, किंवा अचानक बिचकतो, तो बाकीचे सुटून जातो, तो तोच थांबतो, असं काहीतरी मागे पुढे होतं.
पळत सुटतो. हां, पळत सुटतो सुटतो.
बऱ्याच वेळा आपण त्या स्पर्धेमध्ये पाहितलेलं आहे. अशा लाईनीत असतात, शांत होते बाजूला, तिकडे चालू आहे वन टू थ्री, असे आठ दहा स्पर्धक आहे. तर कॅमेरामॅननी बरोबर झूम केले त्याच्यावर, त्यांनी दाखवले. असे इकडून दोन प्लेअर सोडल्यानंतर तिसरा नंतर चौथा त्या कॅमेऱ्यात कॅच होतो. तो चार नंबरचा प्लेअर जो असतो तो काय करतो, वन टू थ्री असं म्हणायच्या अगोदर थोडा झटका देतो असा.
हम्म.
इकडं तीन नंबरवाला जो असतो ना त्याला वाटतं बार झाला आणि तो लगेच पुढं पळायला सुटतो आणि तो पुढे जातो. आणि तो पुढे गेल्यानंतर लगेच त्याचा काउंटडाऊन थांबतो, कारण तो वेळेच्या अगोदर
झालं.
थ्री स्टार्ट म्हणायच्या अगोदर तो काय आला, वेळेच्या अगोदर तो पळायला सुरुवात केला. आणि मग त्याच्या खाली त्या व्हिडिओच्या खाली असं एक वाक्य, हिंदी वाक्य आहे ते, काय होतं आता हिंदी मला वाट आठवत नाही, पण त्याचा अर्थ असा आहे की जे काही करायचं ते स्वतःच्या दमवर करा, दुसऱ्याच्या आधाराने नाही किंवा दुसऱ्याकडे बघून नाही. तो तुम्हाला कधी जागा देईल सांगता येत नाही. ते चार नंबरवाल्याने काही फक्त असं थोडं टच केलं, ह्याचं लक्ष असं होतं ना, तो हल्ला मग ह्याला वाटलं बार झाला, तो त्याच्याकडे भरून हा गेला, पण तो त्याच्यातून बाहेर पडला स्पर्धेतून. अशी छोटीशी रील झाली. कुठून काय चांगला विचार मिळेल सांगता येत नाही, चौकस बुद्धी असली पाहिजे. ज्ञानेश्वरी हेच सांगते. पण इथपर्यंत येण्याकरता आपल्याला प्रारंभिक अवस्था तरी बदलल्या पाहिजे की नको? सुरुवातीच्या प्रारंभाच्या प्रलोभनात काही नाहीये. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी काय होऊ नये, आपण थोड्या थोड्या प्रलोभनाने आपण आपल्या नीतिमत्ता, आपले जे सत्याचरण आहे त्याला बाजूला ठेवून त्या गोष्टी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना क्षणभर आपल्याला फायदा होईल, पण ते कल्याण नाही करणार. सद्गुण आपल्या जीवनात आले पाहिजे. शांती मिळवायची आहे तर सद्गुण मिळवावे लागतील. ते सद्गुण काय आहेत अत्यंत सोपं आहे. गीतेमध्ये मला वाटतं आता कुठल्या अध्यायात आहे सव्वीस लक्षणं सांगितली आहेत, दैवी गुण सांगितले सव्वीस सव्वीस आणि आसुरी गुण आहेत सहा.
कामेश क्रोधेश असं आहे ते श्लोक आपल्या चिंतनात पुढे येईल. आणि सव्वीस दैवी गुण आहेत, त्या सव्वीस गुणांना जो धारण करतो तो देवाला प्राप्त होतो. याच्यामध्ये कुठला दैववाद आहे का? आता याच्यामध्ये हे जे मी बोलतोय, चमत्कारवाद आहे का ज्ञानेश्वरीमध्ये कुठे?
हम्म.
शुद्ध फिलॉसॉफी आहे, तिला अभ्यासली पाहिजे. चमत्काराच्या नादी लागाल, चमत्काराच्या मागे पळाल तर आपण पांगळे होऊन जाऊ.
हा.
चमत्कार मी त्या दिवशी म्हटलं, तुम्ही ऐकलं असेल नसेल बघा,
हा, बोल ना.
कुठं बोललो आपण?
हा.
संतांची देवाची आपल्यावर कृपा होणं म्हणजे काय होणं?
तुझा
देवाची कृपा होणं म्हणजे काय होणं? काय वाटतं तुम्हाला? देवाने आपल्यावर कृपा केली असं कधी म्हणाल तुम्ही?
नाही, घरी बसलो होतो.
जेव्हा आपले विचार शुद्ध होतील तेव्हा.
तेव्हा विचार शुद्ध होतील तेव्हा.
मागे मागे तुझ्याकडे गेला.
अजून काय सांगू शकतो कोण वेगळं? देवाची खरी कृपा झाली बाबा आपल्यावर, किंवा देवाची संतांची आपल्यावर कृपा आहे असं कधी मानाल तुम्ही? मनासारखं झालं,
नाही.
लग्न जुळत नव्हतं.